हो, लय खाऊ नका, मला भाजीला पाहिजे.
भाजीला काय एवढं संपणार आहे काय?
होय मग.
काय भाजी करायची?
पावभाजी तुमच्या आवडीची.
पावभाजी. बर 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 बर, ठीक आहे.
मग पावभाजीची आहेत खावा की.
<laughs> नमस्कार मंडळी, गावाकडची चूल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज कसं आहे, आज आहे तसा रविवार. काय झालं, रविवारच्या दिवशी का नाही आमच्या ह्या नसती शेतात लाईट, पाणी भरायचं काही काम नाही हो, त्याच्यामुळे सकाळचा जो वेळ आहे ना अगदी निवांत वेळ मिळतो बघा. आणि त्यामुळे असं ठरवलं की आपण रानात येऊया आणि इथंच येऊन नाश्त्याचा पदार्थ आपण करूया, म्हणून सकाळी लवकर आलो होतो. तर आज आहे पावभाजीचा बेत, बरोबर ना?
हो.
बर, मग काय काय वापरणार आहे पावभाजीला?
बटाटा, फ्लॉवर, बीट, गाजर, वाटाणा.
बर. बर, ठीक आहे ठीक आहे. मग सोलून घे लवकर लवकर.
हो.
तर आज पावभाजीची ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
शेतकरी खाद्य संस्कृतीचे थेट शेतातून दर्शन घडवणारे एकमेव चॅनल गावाकडची चूल या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
हे आता आपण सगळ्या भाज्या एकत्र हे चिरून धुवून शिजवून घेणार आहे. हे आता भाज्या बऱ्यापैकी मी निवडून घेतलेल्या आहेत. यात आता मी बीट आणि गाजर पण घातले. शक्यतो मुलंच काही मोठी माणसंसुद्धा बीट आणि हे खायला मागत नाहीत. मग असं भाजीच्या ह्याच्यातून खाल्लं की पोटात तरी जातं आणि त्या पदार्थाची चव पण चांगली वाढून येते. तर हे आता मी सगळं धुवून वगैरे घेतलेलं आहे, कापून घेतलेलं आहे. हे आता पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं.
तरी आता आपली भाजी सगळे धुवून घेतले, आता मी ह्याच्या भांड्यात शिजायला टाकते. हे सगळं एकत्र आपण शिजवून घ्यायचं अगोदर पाणी टाकून. अशा पद्धतीनं पाणी ओतून आपण हे शिजायला घालायचे व्यवस्थित. ह्याच्यावर हे ताट झाकून ह्याला शिजवून द्यायचं चांगलं. आपली भाजी शिजतीये तोपर्यंत पुढची तयारी करून घेते. कांदा टोमॅटो मसाला करून घेते तयारी. भाजी शिजते तोपर्यंत आपली ही तयारी होते. ह्या अशा पद्धतीनं बारीक बारीक चिरून घ्यायचा टोमॅटो, असाच बारीक कांदा पण चिरून घ्यायचा. आलं, लसूण आणि थोडी कोथिंबीर, हे सगळं आपलं बारीक चेचून घ्यायचं अगोदर, म्हणजे याचा एक वेगळाच प्रकारचा स्वाद भाजीला लागतो. भाजी आपली शिजून तयार आहे, खाली उतरून घ्यायची. आपली भाजी पूर्ण शिजलेली आहे चांगली, पण मी ह्यातले ना अगोदर हे बटाटा काढून घेते. म्हणजे बटाटे अगोदर सोलून त्याची साल काढून बारीक करून घ्यायचे बटाटे अगोदर, आणि नंतर मग बाकीची उरलेली भाजी पण काढून मग त्यात बारीक करून घ्यायची. आपली भाजी सगळी शिजवून झाली, बटाटे सोलून घेतले. हे आता अशा पद्धतीने सगळं बारीक करून घ्यायचं एकदम. अशा पद्धतीने सगळं एकजीव करून घ्यायचं. हे बीट आणि बटाटा मी अगोदर करून घेते. बीट घातल्यामुळे का नाही भाजीला एक चांगला कलर पण येतो, रंग पण येतो चांगला आणि चवीला पण खूप छान लागते भाजी. आपला बटाटा बारीक करून झाला. आता ह्यातच मी हे उरलेले वाटाणा फ्लॉवर आहे ते भाजी ह्यातच काढून घ्यायची.
याबरोबरच हे पण सगळं असं एकदम चांगलं बारीक करून घ्यायचं. भांडं आपलं भाजीसाठी भांडं तापत ठेवलं आहे. ही भाजी आपली शिजवलेली भाजी पूर्ण बारीक करून घेतली. भाजी फोडणीला टाकण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते आपण पाहूया. शिजवून बारीक केलेली भाजी, बारीक चिरून दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, हा पावभाजीचा मसाला, चवीपुरतं मीठ, लाल तिखट, कोथिंबीर, आलं आणि लसूण बारीक चेचून घेतलं आहे, आणि फोडणीसाठी तेल. तेल चांगलं कडलेलं आहे आपलं, तर कांदा टाकून चांगला भाजून घ्यायचा. हे का आपला कांदा आता चांगला भाजला आहे. यातच मी आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण चांगला आपला भाजून घ्यायचा. तर कांद्याबरोबरच टोमॅटो पण चांगला भाजून घ्यायचा, एक जीव चांगला करून. आता आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित चांगला भाजून झालाय. यात आता बाकीचे मसाले टाकूया. लाल तिखट, हे लसूण पेस्ट केलेली पेस्ट आणि पावभाजी मसाला. हे सगळं आता चांगलं एकजीव करायचं. हे आता आपले सगळे मसाले तयार आहे भाजीचं. यात आता भाजी टाकून घ्यायची. मसाला आपला करपून जास्त करपू नये भाजून, म्हणून मी भांडं खाली घेऊन त्यात भाजी टाकली. आता ते भाजी टाकली त्याच्यात ओतली. आता हे भांडं परत चुलीवर ठेवून ह्याला चांगली उकळी आणायची. त्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
चांगलं हलवून घेऊया. कापली अशा पद्धतीनं रबरबीत अशी आपली पावभाजी तयार आहे. याला एक चांगली अशी उकळी आणून द्यायची की आपली भाजी खायसाठी तयार. कोथिंबीर भाजी टाकायला कोथिंबीर बारीक चिरून घेतली, त्यात थोडंसं बटर पण टाकायचं, म्हणून बटर पण बारीक करून घेते, एक दोन पीस असे, म्हणजे लवकर पागळेल. आणि हे भाजी टाकून घ्यायचं. ओके, आपली आता भाजी उकळायची मोफत आहे, तर त्यातच आता हे मी बटर पण टाकते आणि भाजी चांगली अशी रटरटीत होईल तोपर्यंत थोडीशी चांगली शिजवून द्यायची. तशी पण आपली भाजी अगोदर म्हणजे शिजलेलीच आहे चांगली, त्यामुळे जास्त वेळ नाही लागणार, पण चांगली रबरबीत अशी होईपर्यंत आपण ह्याला उकळून द्यायचे. थोडंसं वरून कोथिंबीर, बटर यासाठी टाकायचं की भाजीला एक वेगळ्या प्रकारची चव पण येते. त्यात बटरऐवजी आपण घरातलं जे तूप असतं ते सुद्धा वापरू शकतो.
तर मंडळी, पावभाजी बघा रटरटीत चांगली शिजणार आहे आता आणि मस्त घमघमाट सुटलाय ह्या पावभाजीचा. खाताना एक मजाच येणार आहे. त्याचं काय आहे, शेतात बसून आपण केलेली भाजी आणि शिवाय काय आहे, हे मातीच्या भांड्यात केले हो आणि चुलीवरच असल्यामुळे बघा एक भारीच चव असणार त्याला. कधी शिजल आणि कधी खातोय असं झालंय बघा. झाली तयार?
खाऊन बघा. होय झाली, खाऊन बघा, सांगा मला चुलीवर केलेली
बर, पावभाजी घमघमाट, हा घमघमाट तरी चांगला सुटलाय.
मातीच्या भांड्यातली पावभाजी कशी झाली ती.
एक नंबर झालंय बघ.
झाले का? बीट वगैरे बीट गाजर घातल्यामुळं भाजीला एक वेगळाच म्हणजे रंग आलेला आहे आणि चवीला पण वेगळीच.
रंग आलाय आणि चवीला पण एक नंबर झाल्या. तर मंडळी, चुलीवरची ही पावभाजी आपण शेतामध्ये बसून तयार केली, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं तेवढं गावाकडची चूल हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला मात्र विसरू नका बरं का. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, नवीन विषय घेऊन, नवीन रेसिपी घेऊन, नवी चव घेऊन, एक वेगळ्या रंगामध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.